आणि चार मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पळतायत.
दोन नाही, तीनही गाड्या बाद झाल्या. गाडी क्रमांक तीन हा पूर्णपणे बाद झालेला आहे. गाडी क्रमांक चार हा पूर्णपणे बाद झालेला आहे. गाडी क्रमांक चार पूर्णपणे बाद झालेला आहे. बघा तीनचा निकाल बघा आणि तीनचा निकाल येऊ द्या. वळवा पाच वळवा.
पाच मध्ये एकला व्हायरस प्रेमी चिखली मसूर, दोन वरती सदाशिव मास्तर रेठरे बुद्रुक लक्ष्मी मिठ्ठलचं विटा मादळमुट्टी, तीनला संत बाळमा बदल सोरा बुदोले कनेरखेड झरे, चार वरती नासाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ दिनकर सेठ म्हणले खानापूर सोर्या शरद सेठ माने देवी खिंडी आणि पाचला महेश भैया जाधव झिरो पाच पंचावन्न जाधववाडी. हा या मैदानातला गट क्रमांक पाच वाला सात ते दहा वाले गाड्या झुपायला घ्या. सात ते दहाचे बैलगाडी मला.